नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ankur Adpad, Autostudio private limited company आणि ॲग्रो स्टुडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण हायड्रोपोनिक्सचे जे नवीन अपडेटेड मॉडेल आहे त्याचा आपण डेमो बघणार आहोत. यामध्ये आपण सध्या हे जे आहे हे मास्टर कंट्रोलर लावलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ऑन टाइम आणि ऑफ टाइम चेक करू शकतो. हा इनलेट पाईप जो आहे तो सक्शन पाईप आहे, जिथून मशीन जी आहे ती ऑटोमॅटिक पाणी घेते. आणि आउटलेटला आपण जे वॉल सिस्टीम तयार केलेलं आहे की एका सेटअपमधून साधारण इथे 4 सेटअप लावलेले आहेत आपण 24 ट्रेचे, जसं की तुम्ही बघू शकता. हा जो पहिला सेटअप आहे याच्यामध्ये 24 ट्रे आहेत, हा दुसरा 24 ट्रे, तिसरा 24 आणि चौथा 24. असा संपूर्ण जो सेट आहे तो 120 साधारण सेटअप आहे. त्यामध्ये दिवसाला आपल्याला 100 ते 120 किलोचा हिरवा चारा तयार होतो दिवसाला. यामध्ये जसं की तुम्ही बघू शकताय सध्या हा 6वा दिवस आहे. अजून एक 4 दिवसामध्ये ह्याची 1 फुटापर्यंत वाढ होते हिरव्या चाऱ्याची. आणि असा आपण मुळासहित हा चारा हिरवा चारा खाऊ घालतो. कृपया अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.